व्हायरल व्हिडिओ. जीव धोक्यात होता आणि गायही संकटात होती. अशा वेळी दोन तरुण आले अन त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती अनेक नवनवीन व्हिडिओ व्हायरल होता होत असतात, पण संकटकालीन मदत करणारे बरेच असतात, पण त्यातीलच काही असे दोन तरुण आपणास दिसत आहे. पण रस्त्यावरून बरेच ये जा करणारे लोक होते, पण त्या लोकांनी या गायीची मदत केली नाही. अशातच दोन तरुण त्या गायीसाठी देवदूत बनून आले आणि त्या रोडच्या साईडला कटडे होते, त्यावरती त्यावरून गायीची सुटका केलेली आहे. त्या दोन तरुणांनी आपला जीव धोक्यात घालून गायीचे प्राण वाचवलेले आहेत. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो. बरेच नेटकऱ्यांच्या सुद्धा कमेंट्स आलेले आहेत. असे करणे सुद्धा धाडसाचे काम लागते आणि ह्या तर दोन तरुणांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून दुसऱ्याचा जीव म्हणजेच गायीचा जीव वाचवलेला आहे. आपणास हे काय वाटते आपण कळवू शकता.